हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. घरासमोरील मलब्यामुळे आरोग्यास धोका निर्माण झालेल्या कृष्णा चव्हाण गुरुजींना न्याय मिळणार का? न्याय न मिळाल्यास ग्रामपंचायत बोरिवली व संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा दिला इशारा. भिवंडी तालुक्यातील बोरिवली ग्रामपंचायत हद्दीतील समतानगर या बौद्ध वस्तीतील रहिवासी कृष्णा रामशा चव्हाण यांच्या घरासमोरील अनधिकृत बांधकाम राज्य मानवी हक्क आयोग यांच्या आदेशान्वये ग्रामपंचायत बोरिवली यांनी तोडले आहे. परंतु बांधकाम निष्कासित केलेला मातीचा ढिगारा, डबर, विटा, सिमेंट, वाळू याचा मलबा ज्येष्ठ नागरिक कृष्णा चव्हाण यांच्या अंगणात व ये जा करणाऱ्या रस्त्यात पडला आहे. याबाबत कृष्णा चव्हाण गुरुजींनी भिवंडी पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रार केली असता गटविकास अधिकाऱ्यांकडून कारवाईचे आदेश येतात, त्या त्यावेळी ग्रामपंचायतकडून थातूर मातूर काम केल्याचं दाखवलं जातं आणि कारवाई केल्याबाबत खोटा अहवाल सादर केला जात असल्याचा आरोप कृष्णा चव्हाण यांनी लेखी पत्राद्वारे केला आहे. निष्कासित केलेल्या या ढिगाराखाली गटारीचा पाईप व चेंबर चोकअप झाला असून संपूर्ण गटारीचे पाणी चव्हाण यांच्या अंगणातून दारातून येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरून वाहत आहे. या दलदलीमुळे कृष्णा चव्हाण यांच्या घराभोवती अडचण झाली असून विषारी साप, किडे यांचा वावर वाढला आहे. अस्वच्छतेमुळे, गटारगंगेमुळे परिसरात साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असून मानवी जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे चव्हाण आणि शेजाऱ्यांना येथे राहणे अवघड झाले आहे. सदरील अस्वच्छतेमुळे, गटारगंगेमुळे व सभोवतालच्या पडलेल्या मलब्यामुळे कृष्णा चव्हाण यांच्या कुटुंबियांच्या तसेच शेजारील कुटुंबियांच्या जीवितास कमी जास्त झाल्यास सर्वस्वी ग्रामपंचायत बोरिवली जबाबदार राहील किंवा जीवितहानी झाल्यास ग्रामपंचायत बोरिवली व संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा कृष्णा चव्हाण गुरुजी यांनी दिला आहे. कृष्णा चव्हाण हे बौद्ध समाजाचे असून ते बहात्तर वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत. मागील तीन चार वर्षांपासून यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला सरकार दरबारी न्याय मिळत नसेल तर कृष्णा चव्हाण बोरिवली ग्रामपंचायतवर व संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करतील, असा इशारा देखील कृष्णा चव्हाण गुरुजींनी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या लेखी तक्रारी अर्जाद्वारे तहसीलदार भिवंडी तसेच पंचायत समिती भिवंडी गट विकास अधिकारी यांना दिला आहे. त्यामुळे बेजबाबदार बोरिवली ग्रामपंचायत प्रशासन समतानगर बौद्ध वस्तीतील कृष्णा चव्हाण यांच्या घराच्या परिसरातील रोगराई सदृश्य अस्वच्छता, गटारगंगा व मलबा कधी काढणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. चव्हाण गुरुजी, आपल्या दारामध्ये हा सगळा मलबा पडलेला आहे आणि सगळीकडे घाण आहे आणि याचा त्रास तुम्हाला होतोय, याबद्दल तुम्ही काय तक्रार वगैरे केले, काय सांगाल, काय नक्की झालेलं आहे?
आमच्या घराशेजारी असलेल्या गावातील व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. ते अनधिकृत निष्कासित करण्याचे आदेश माननीय मानव मानवी हक्क आयोगाकडून आल्यानंतर ग्रामपंचायतीने त्याचं तोडकाम केलेलं आहे तोडकाम केलेलं आहे पण त्याचा जो मलबा आहे तो संपूर्ण आमच्या दारात आणि रस्त्यात, येण्याजाण्याच्या रस्त्यामध्ये दगडगुट्यांनी आणि मातीने व्यापलेला आहे. दोन फूट गटाराचं पाईप आहे, त्याच्यावर अजून त्या बांधकामाचा भराव आणि दगडी विटा अजून आहेत. त्या ग्रामपंचायतीने काढल्या न काढल्यामुळं, गटाराची व्यवस्था न केल्यामुळं गटाराचं पाणी दारामध्ये येत आहे आमच्या आणि त्या आरोग्याला धोकादायक आहे. म्हणून आम्ही कित्येक वेळा असे शेकडो अर्ज मी वरिष्ठांकडे पाठवले, पण तेवढासा ग्रामपंचायतीने मनावर घेतलं नाही किंवा त्यांच्या दिलेल्या आदेशाला कचऱ्याची पेटी दाखवून आजपर्यंत हा मला गेल्या तीन चार वर्षापासून हा त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की या बाबतीत त्यांनी तातडीचे निर्णय घेऊन ग्रामपंचायतीवर एक प्रकारचा हा दबाव घेऊन दबाव टाकून हे मलबा उचलण्याचं काम त्वरित करावं आणि हा रोड, रस्ता, आमचा अंगण आणि हा परिसर दगडविटाने जो खच्च भरलेला आहे त्याची विल्हेवाट लावावी, ते गावाबाहेर नेऊन टाकावं. आणि गावाबाहेर नेऊन टाकण्यासाठी इथं सहा फुटीचा आठ फुटीचा रस्ता आहे. एक चाकी गाडी, तीन चाकी गाडी, चार चाकी गाडी या या ठिकाणावरून जाऊ शकते आणि हा मलबा संपूर्ण गावाच्या बाहेर नेला जाऊ शकतो.
मला एक सांगा, बीडीओंनी तुम्हाला यांना म्हणजे ग्रामपंचायतला आदेश काढला होता की उचला म्हणून कचरा, तर त्याबद्दल काय ग्रामपंचायत आली होती का ते उचलायला?
ते मग तेवढं बी डी ओने यांना तोंडी आदेश दिला होता, लेखी आदेश नव्हता. मी ज्या ज्या वेळेला जात होतो त्या वेळेला बी डी ओ ग्रामसेवकाला तोंडी सांगत होते की ते तुम्ही ताबडतोब उचला. ग्रामसेवक त्यांना सांगत होते की मी देव दोन दोन दिवसांनी उचलतो, दोन दिवसांनी उचलतो, पण त्यांनी एक दिवशी आले आणि फक्त रस्त्यात पडलेला जो मोठा दगड आहे त्याची रास मारून आमच्या दारामध्ये ठेवलेली आहे, रस्त्यामध्ये ठेवलेली आहे. लोकांना येणं जाणं आणि गटाराची सुव्यवस्था नसल्यामुळं इथं राहणं लोकांना कठीण झालेलं आहे.
आणि गटाराचं पाणी संपूर्ण आमच्या अंगणामध्ये या मलब्याखाली सिमेंट कॉन्क्रीटची पायवाट आहे, ती बुजून गेलेली आहे मलब्यामुळं. आणि हा मलबा लवकरात लवकर उचलल्यानंतर आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, जो रोड म्हणजे ज्याला पायरस्ताच म्हणतो आम्ही, तो पायरस्ता पाच सहा फुटीचा आहे, तो मोकळा करावा अशी आमची शासनाला नम्रतेची विनंती आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.